मी तुमच्या सर्वांचा लाडका बलमा बोलतोय. मंडळी, बलमा म्हटलं की वजीर ग्रुप गोडोली सातारा या ग्रुपचं नाव तुमच्या डोळ्यासमोर येत असेल. अहो, त्यांचं नाव आलं देखील पाहिजे आणि घेतलं देखील पाहिजे. मंडळी, मी त्यांच्या दावणीतला एक हेरा आहे. मंडळी, मी तुमच्या सर्वांचा लाडका बलमा. मला कोणी एका सरळ रेषेत पायाला शिकवलं असेल तर माझा मोठा भाऊ वजीर. ह्या वजीरनं मला सरळ पळायला शिकवलं आणि तेव्हापासून मी काय तास पलटी झालो नाही. माझा गुरुच म्हटलं तर वजीरला वावगं ठरणार नाही. वजीरनं जसा काळ गाजवला होता तसा बलमानं पण काळ गाजवलाय. अहो, सलग दोन वर्ष पेडगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी पण ह्यो बलमाच आहे. पुसेगाव हिंदकेसरीचा मान, कोरेगाव हिंदकेसरीचा मान या बलमानं पटकावलाय. जेव्हा शर्यती बंद होत्या व नंतर शर्यती चालू झाल्या, या बलमा नावाचं वादळ बैलगाडी क्षेत्रात नाव करत होतं. मंडळी, माझं एक आगळं आणि वेगळं वैशिष्ट्य म्हणजे आखीव रेखीव असा मजबूत बांधा. माझ्या उंचीचा बैल बैलगाडी क्षेत्रात खूप कमी आहे. माझं ते देखणं पण, म्हणून तर माझा मालक मला कपाळावर चंद्रकोर आणि काजळ लावतो. बलमा, तुझं रूप तुझ्या चेहऱ्यावर झळतं, प्रेमाचं सूर जणू त्यात गुंत, दिवसेंदिवस तुझं सौंदर्य फुलतं. जसं संसारात हसणं आणि तुझं देखणं रूप हे आमचं जगणं. मंडळी, या क्षेत्रात मला साथ दिली असेल ते म्हणजे वजीरनं आणि सुंदरनं आणि पुसेगावकरांचा तेजा, सोनारपाडाचा सोन्या, पन्नास पन्नास आणि महादेवनगरचा सरदार आणि नवम हिंद केसरी बकासूर या वाघांना आपल्याला. मध्यंतरीच्या काळात मी आजारी पडलो आणि माझा बॅड पॅच चालू झाला. माझं फॅन मला गोट्यावर भेटायला यायचं तेव्हा मला वाईस धीर यायचा. बलमा, तुला लढायचंय, तुझ्या मालकासाठी लढायचंय. लय जीव हाय बघ तुझ्यावर तुझ्या मालकाचा आणि वजीर ग्रुपचा पण लय जीव हाय बघ तुझ्यावर. मध्यंतरीच्या काळात माझ्या डोळ्यात गाठ होती आणि त्या गाठीचं ऑपरेशन करायचं होतं. तेव्हा मला माझ्या मालकानं, फॅन लोकांनी मला लय धीर दिला बघा. बलमा, तुला लढायचं आहे आणि जिंकायचं आहे. मला माझं फॅन भेटायला यायचं आणि माझं ऑपरेशन होणार आहे म्हणून काही जण जर माझ्यापाशी बसूनच राहायचं. बलमाला कोणत्याच गोष्टीची कमी पडून दिली नाही बघा. कितीही वादळं आली तरी कधीच तुटणार नाही आपल्या मैत्रीची तार. जगाला जिंकून दाखवू आपण एकमेकांच्या साथीनं. बरेच दिवस झालं माझा गुलाल नाही, पण या बलमानं अजून जिंकण्याची जिद्द काय अजून सोडली नाही. कमबॅक करेल बघा नव्या जोशात आणि नव्या ताकदीनं. माझ्या मालकाच्या डोळ्यात आनंद अश्रू बघायचे बघा या बलमाला. बलमा कधी हरला नाही ना हार कधी मारणार नाही. तुमच्या सर्वांचा लाडका बलमा.